तर आता पाहू शकता हा आपला मेगा स्वीट आहे आणि बऱ्यापैकी आलेला आहे. त्याची पानं पण जी आहेत डार्क अशी ग्रीन झालेली आहेत. आपण ह्याला लेंडी पावडरचं हे डोस दिलेला होता, मला खूप छान आलेले आहे. फुटवे पण चांगले आहेत. पण आता ह्या आपण जो आता हा मेगा स्वीट आणि हे जो पेरलेला आहे मका वगैरे, ते काय झालं आहे की सेम पेरलेलं आहे, म्हणजे सेम टाईमला पेरलेला आहे. फक्त एवढाच आहे की आता त्याची जी उंची आहे ती खूप कमी आहे आणि ह्याची जी हाईट आहे खूपच चांगली आहे. आता बघू ह्याच्यातला कुठला लवकर रिझल्ट येतोय चांगला, कुठला गवत चांगला लवकर वाढतंय. मका तर खूप स्लोली आहे आणि हा मात्र खूप फास्ट दिसतोय. तसं बघायला लागला तर आता ह्याच्यात म्हणजे आपण गवत वगैरे आलेला आहे खूप, आणि गवत पण बघू शकता खूप सारा गवत आलेला आहे इकडे. आता ह्या गवताला आपल्याला म्हणजे कोळपायच लागणार आहे, कारण की मक्यात तणनाशकचं औषध वगैरे फवारलं की मका उगून आला आणि तणनाशकचं औषध फवारलं तरी ते माहिती आहे की तो कुठला वगैरे औषध आहे. पण आपल्याला ह्याच्यात मेगा स्वीटमध्ये कुठलं औषध फवारतं हे माहीत नाही आहे की उगवून आल्यावर ह्याच्यावर तणनाशक कुठलं औषध आहे की नाही आहे. म्हणून ह्याला कोळपाच लावायला लागणार आहे, कोळपूनच काढायला लागणार आहे गवत आपल्याला. कारण की ज्यांच्याकडून आपण बियाणं घेतलेलं तिथं म्हणजे बियाणेवाल्याला विचारलेलं त्यावेळेला त्या बियाणेवाल्यांना पण माहीत नाही की असं काही औषध आहे की मेगा स्वीट उगवल्याच्या नंतर त्याच्यावर कुठला तणनाशक वगैरे फवारता येईल. त्यामुळे आता हा सर्व कोळपायचंच आहे, कोळपून आता ह्याच्यावर हे करायचं आहे. पण आपल्याला जेव्हा पण म्हणजे प्रत्येकजण जेव्हा असं काही गवताचं वगैरे करतो त्यावेळेला मक्का परवडतंय की मक्यात तणनाशक वगैरे फवारलं तर त्याला बेनायची वगैरे गरज नाही आहे. पण आता हे जे आपलं मेगा स्वीट वगैरे आहे ह्याला आता कोळपणंच गरजेचं आहे आणि आपल्याला माहीत नव्हतं. आणि सुरुवातीला समजा पेरायच्या आधी जर तणनाशक वगैरे गवताला मारायचं औषध वगैरे फवारलं असतं तर कसं झालं आहे की आम्ही पूर्ण एकत्रच पेरलेला नाही आहे, तर चार चार वाफे असे एक एक दिवस असे पेरलेला आहे. त्यामुळे तसं काही औषध वगैरे आम्ही फवारलेला नाही. मग आता जो गवत वगैरे उगवला आहे, बाकी कसं आहे की गवताचाच थोडासा आता प्रॉब्लेम आहे. गवताला कोळपलं वगैरे की ठीक होईल, पण फुटवा जे वगैरे आलेला आहे तो खूप चांगला आला आहे आणि त्याची हाईट वगैरे वाढायला वगैरे इथलं म्हणजे इथल्या वातावरणात काही त्याला प्रॉब्लेम येत नाही आहे. थंड वातावरण असलं तरी तो फुटवे वगैरे खूप छान घेतोय. कुठे 3-3 आहेत, कुठे 4-4 फुटवे आहेत. हायटीला पण खूप चांगला फास्टमध्ये वाढतोय हा. तसा हा बघायला गेला तर आता हा जो चारा आपल्याला बघायला भेटतोय आणि हा चारा बघायला ह्यासाठी भेटतोय कारण की हा चारा प्राण्यांपासून वाचून राहिला आणि वाचून राहायचं हा एक म्हणजे कसं होतंय की हा चारा वाचण्यामागे एकच कारण आहे, ते म्हणजे ही आपली झटका मशीन.
ही झटका मशीन आहे म्हणून हा एवढा तरी चारा बघायला भेटतोय, नाहीतर मग इथे डुकरांनी जसं आपण नांगरलंय तसं पुन्हा नांगरून गेली असती. भेकरं येऊन ही कवळा कवळा जो चारा आहे तो खाल्ला असता. ससे वगैरे तर आहे तशी बारकी सारखी प्राणी. पण कसं होतंय की हा झटका मशीन 24 तास चालू आहे म्हणून म्हणजे अगदी म्हणजे टेन्शन थोडासा म्हणजे कमीच आहे की ह्या आपल्या जो आपण मेहनत केलेली आहे आपल्या प्राण्यांसाठी आणि जे मग आता गवत वगैरे आपल्याला पाहिजे तो बघायला भेटतोय. यासाठी प्रत्येकानं म्हणजे कसं होतंय की झटका मशीन असणं खूप गरजेचं आहे जिथे आपल्याला हे जनावरांचा त्रास आहे. आणि हा जो आता मेगा स्वीट वगैरे केलेला आहे हा म्हणजे कसं आहे फक्त ट्रायलसाठी. मका तर कसं होतंय की मका गेल्या वर्षी पण आम्ही केलेला, त्यामुळे माहिती आहे की मका हा आपल्याकडे येतो. पण मेगा स्वीट हा फर्स्ट टाइम केलेला आहे आणि ट्रायलसाठी केलेला आहे. आता अजूनपर्यंत ठीक आहे. याच्या पुढे ह्याचा चारा वगैरे कसा काय गतीने भेटतोय आपल्याला आणि किती ह्याचा आपल्याला फायदा वगैरे होतोय चाऱ्याचा, हे सर्व बघून मात्र जर एकदम चांगलाच ह्याचा चारा आपल्याला उत्पन्न झाला तर मात्र पुढच्या वर्षी दिवाळीतच पेरून टाकणार. म्हणजे एक टाइम आपल्याला मुरघास करता येईल, एक टाइम सुका चारा करता येईल, अशा प्रकारेच ही जी सुरुवात करायची आहे. पण हा ट्रायल बेसवरचा जो आहे तो आता ह्याच्यावरती आहे की हा आपल्याला रिझल्ट किती चांगला देतोय वगैरे. तर आता फक्त कसं आहे की आपण सुरुवातीला कधी हा मेगा स्वीट वगैरे केलेला नव्हता आणि आता जसं जसं हळूहळू माहीत पडलं चाऱ्याचं वगैरे तशा ह्या मेगा स्वीटकडे वळलेला आहे आम्ही. आणि आपला मका तर हा आहेच, त्याच्यासोबतच आपला हा जो चारा आहे मेगा स्वीटचा हा आणि दुप्पटीनं जर चांगला आला तर पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त करणार आहोत. आणि हा जो आपण मेगा स्वीट म्हणजे हा जो ज्वारीवर्गीय आहे हा एकमेव कारण म्हणजे ह्या एवढाच आहे की गेल्या वर्षी आम्ही जो म्हणजे ज्वारीचा कडबा वगैरे घातलेला मेंढरांना, त्यावेळेला म्हणजे त्यांची तब्येत वगैरे आणि त्यांच्या जे केसांना शायनिंग एकदम म्हणजे जशी पॉलिश केलेल्यासारखी त्याच्यावर शायनिंग वगैरे यायला लागली. त्यामुळे काय आलं की जर ज्वारीवर्गीय त्यांना असेल तर एवढा चांगली म्हणजे क्वालिटी दिसते, मग ह्यासाठीच हे मग मेगा स्वीट केलेलं आहे जी ज्वारीवर्गीयच आहे. ह्या आणि ह्याचा म्हणजे सुका आणि वला करता येईल हे पण चांगलं आहे की आपल्याला एका पिकामध्ये दोन काम आपले भागतात. आणि कसं होतं आहे की सुका चाऱ्याचा आमच्या इकडं प्रॉब्लेम येतोच येतो, वल्याचा आपण थोडाफार आता कसंही करून बनवतोय सो वला चारा, त्यामुळे सुका चारा ह्या वर्षी पण कडबा आम्ही विकत घेतलेला आहे. पण आपल्या मेंढरांसाठी खास करून किती काय चांगलं होईल हे प्रत्येक टायमाला मी विचारच करत असतो आणि त्याच्यातनंच मग असं काही नाही नवीन नवीन चारे वगैरे. आता हा जो आहे आपला <clears throat> ज्वारीवर्गीय मेगा स्वीट हा पण ह्याच कारणाचा आहे की आपल्या ज्वारीवर्गीय जर समजा चारा मेंढरांना असेल तर खूप चांगली क्वालिटी वगैरे येते. आणि मक्काचा आपला मुरघासच फक्त एकच घालण्यापेक्षा समजा मेगा स्वीटचा पण आपला मुरघास असेल आणि मक्याचा तर थोडी चव बदलेल, कधी हा कधी तो, म्हणजे चवीने आणि चांगल्या प्रकारे ती खातील.
आणि कसं आहे ना की आता बाकीचे जे म्हणजे छोटे छोटे घास आहेत, जसे आता आपला हादगा आहे, शेवरी वगैरे आणि मेथी घास वगैरे, दशरथ घास, हे जे आहेत ते आपल्याकडे येत नाहीत, त्यामुळे त्यांचा विषय हा सोडूनच द्यायचा आहे आपल्याला. फक्त आता हा तर मेगा स्वीट, मक्का ह्या दोन चाऱ्यांवरच आता आपलं म्हणजे मेगा स्वीटचा समजा रिझल्ट ह्या वर्षी चांगला आला तर क्वांटिटीमध्ये पुढच्या वर्षी असणार आहे. आणि मात्र ह्याच्यासाठी मग आता अगदी म्हणजे फक्त 3 चाऱ्यावर, जसे तुतीचं बियाणं आमचं चालूच आहे की बियाणं काढत दुसरीकडे शिफ्ट करत जायचं आहे, पण अजून एवढ्या क्वांटिटीमध्ये झालेलं नाही आहे तुतीचं बियाणं, त्यामुळे तेही एक बियाणं आम्ही वाढवत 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 चाललेलं आहे. आणि हा एक चारा जर एकदम मस्त आला की ह्याचीही क्वांटिटी वाढणार आहे. मग 3 चारा आहे जो आपल्याकडं म्हणजे मेगा स्वीट, मक्का आणि तुती ह्या तिन्ही फक्त 3च चाऱ्यांवरती आपला मेंढीपालन पुढे चालू राहणार आहे.